Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला खमंग कुरकुरीत असा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा करून दाखवणार आहे. कॉर्नफ्लेक्सचा चिवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. अर्धा किलो cornflakes घेतलेले आहेत, तीन चमचे बडीशेप, चार चमचे फुटाण्याची डाळ, सुक्या खोबऱ्याचे काप, पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वप्रथम पॅनमध्ये तेल घालून तेल गरम झाल्यावर थोडे थोडे cornflakes मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. अशा प्रकारे राहिलेले cornflakes देखील तळून घेणार आहे. अर्धा किलो cornflakes तळून झालेले आहेत. ह्याच गरम तेलामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे तळून झालेले आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेणार आहे. फुटाण्याची डाळ तळून घेणार आहे. शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप, फुटाण्याची डाळ याचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सात आठ लसूण पाकळ्या तळून घेणार आहे. लसूण पाकळ्या तळून झालेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने तळून घेणार आहे. पाच हिरव्या मिरच्याचे काप तळून घेणार आहे.
मी आठ काजू तळून घेणार आहे. फोडणी देण्यासाठी एक चमचा तेल घेतलेले आहे. एक टीस्पून मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडलेली आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. तयार केलेली फोडणी तळलेल्या कॉर्नफ्लेक्समध्ये घालणार आहे. दोन टेबलस्पून भाजलेले बडीशेप घालणार आहे. तळलेले शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची, कढीपत्ता घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. एक चमचा पिठी साखर घालून मिक्स करून घेणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा खमंग कुरकुरीत कॉर्नफ्लेक्सचा चिवडा तयार झालेला आहे.